दोंडाईच्यामध्ये दुचाकी चोरी करणारा मालपूरच्या दुचाकी चोरट्याला एलसीबीनं गजाड करत तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या सात दुचाकी जप्त करत पाच गुन्हे उघड आहेत धुळे जिल्ह्यासह दोंडाईचा शहरात दुचाकी चोरीचे गुन्हे उघड करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधिक्षकांकडून एलसीबी लाल सीबी न चोरीचे गुन्हे उघड केले खुशाल उर्फ दादू परमेश्वर गोसावी वय राहणार मालपूर ताब्यात घेण्यात ता आलेल्या दुचाकी चोरट्याचं नाव असून त्याने दुचाकीची इतर दोन साथीदारांसह सा चोरी केली असल्याची कबुली दिली आहे सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकानं पार पाडली आहे गोंडाईचा पोलीस ठाणे आदित्य मोटरसायकल चोरी झालेल्या होत्या व त्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता गुन्हा रजिस्टर नंबर नव्वद दाब्लिक चोवीस या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या नेमणुकीचे पोलीस अंमलदार सचिन गोमसाळे विनायक खैरनार आणि सुरेश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली होती खुशाल उर्फ दादू गोसावी राहणार मालपूर शिंदखेडा हा मोटरसायकल चोरीमध्ये असल्याचा संशय असल्याने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण पारदी व त्यांचे पोलीस स्टेशनचे अंमलदार हवालदार रमेश वाघ व इतर डीबीचे कर्मचारी अशांनी मिळून संयुक्तपणे तपास सुरू केला असता सदर आरोपी खुशाल दादू गोसावी याने एकूण सात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली व त्याच्याबरोबर इतर दोन अम दोन त्या आरोपी साथीदार होते ते फरार झालेले आहेत असे तिघांनी मिळून एकूण सात मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या तर सातही मोटरसायकल त्यांनी त्यांच्या ताब्यातनं काढून दिलेल्या आहेत त्या मोटरसायकल मोटरसायकलमध्ये एक बुलेट त्याचप्रमाणे दोन पल्सर व इतर कंपनीच्या गाड्या आहेत एकूण तीन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे सदर आरोपी दादू खुशाल गोसावी याच्यावर यापूर्वी सुद्धा एक गुन्हा दाखल आहे इतर त्याच्या साथीदार यांना ताब्यात देऊन अजून काही मोटरसायकल चोरी केलेले आहेत का याचा तपास सुरू आहे धन्यवाद ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज दोंडाईच्या